मी असा संकल्प करतो की
असा संकल्प करतो की या दिवाळीमध्ये फटाके
या दिवाळीमध्ये फटाके न फोडता प्रदूषणमुक्त
न फोडता प्रदूषणमुक्त
व पर्यावरणपूरक
व पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करेल.
दिवाळी साजरी करेल. फटाक्यामुळे होणारे
फटाक्यामुळे होणारे दुष्परिणाम याची मला जाणीव आहे.
दुष्परिणाम याची मला जाणीव आहे. त्यामुळे होणारे ध्वनी प्रदूषण,
त्यामुळे होणारे ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण व होणारी हानी
वायू प्रदूषण व होणारी हानी यापासून पृथ्वीचे संरक्षण होण्यासाठी
यापासून पृथ्वीचे संरक्षण होण्यासाठी
आणि आमचे आरोग्य सुदृढ राहण्यासाठी
आणि आमचे आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आम्ही
आम्ही पर्यावरणपूरक दिवाळीचा
पर्यावरणपूरक दिवाळीचा
संकल्प करीत आहोत.
संकल्प करीत आहोत.
फटाक्याच्याच पैशातून
फटाक्याच्या पैशातून आम्ही गरजूंना मदत करेल किंवा
आम्ही गरजूंना मदत करेल किंवा पुस्तके विकत घेईल.
पुस्तके विकत घेईल.